जर का दोघं जण ट्रेनमध्ये गेलात आणि तिथे कोणाशी तरी वाजलं तुमचं, दोघांपैकी जिंकून बाहेर कोण येईल?
अर्थात तू, अर्थात तू. वाद जिंकणं दुसरं कोण करू शकतं?
अरे बापरे. नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवरदेव बी एस सी ॲग्री या आगामी चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत priyadarshini आणि क्षितिज. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे दोघांचं.
धन्यवाद.
ट्रेलर अप्रतिम झालाय, म्हणजे दोनदा बघूनही मन भरत नव्हतं आणि त्याच्यावरून एक अंदाज येतोय की ट्रेलरच इतका छान आहे, इथं फक्त एक झलक आहे, फिल्म किती छान असणार आहे. आत्ता तुम्ही ट्रेलर बघितलात, सगळ्यांबरोबर एक वेगळीच वाईब होती, कसं वाटलं बघताना? एक छान एक वेगळाच माहोल तयार झालेला.
मी सांगते आधी, कारण क्षितिशने तर अख्खी फिल्म केलीच आहे, बघितलीच आहे. मी बहुतांश अ, यातल्या गोष्टी पाहिल्या नव्हत्या. मी मला फक्त माझे सीन्स माहिती होते, त्याच्यामुळे मला खूप सरप्रायझिंग वाटल्यात काही काही गोष्टी. यातला ह्युमर खूप अनएक्सपेक्टेड होता जो अशा पद्धतीने बाहेर आलाय. किंवा इतर कलाकार जेव्हा सांगायचे त्यांच्या कॅरेक्टरबद्दल, ते तुमच्यासारखंच मी सुद्धा फक्त ऐकलं होतं. आज मी त्यांचं कॅरेक्टर बघितलं आणि मला खूप मज्जा आली ट्रेलर बघताना. म्हणजे मी एक तिरईत प्रेक्षक असते, तर अ, हा ट्रेलर बघून माझा इंटरेस्ट तयार झाला असतं की अरे हे काहीतरी वेगळं आहे. आणि त्यात लाल चिखल हा रॅप याच फिल्ममधला आहे, तर अ, हे बघावं लागतंय काहीतरी असं आहे, असं मला झालं असतं प्रेक्षक म्हणून. त्यामुळे I hope की बाकीच्यांनाही तसंच होईल. आणि त्यात हास्यजत्रेतली priyadarshini पण याच्यात अरे बापरे काय वेगळं करतेय, काहीतरी वेगळीच दिसतेय, अशी एक मला एक क्युरिओसिटी झाली असती. <laughs> त्यामुळे मी पाहिला असता सिनेमा.
ती सुटली आता.
अरे हे कुठलं नार्सिसिझम आहे? असं कसं म्हणू शकतं कोणी स्वतःबद्दल?
आणि आणि अ, क्षितीश दाते आणि क्षितीश दाते म्हणजे तो इतक्या आगळ्या वेगळ्या भूमिकेत दिसलाय.
हे कौतुक दुसऱ्यांनी करायचं असतं ना.
क्षितीश दाते शेतकऱ्याची भूमिका करू शकेल का याबद्दल प्रश्नचिन्ह पडणारी बरीच अ, लोकसंख्या आहे. पण हा टीजर बघि ट्रेलर बघितल्यानंतर एकही माणूस असं म्हणू शकणार नाही की हा त्या भूमिकेत चपखल बसला नाहीये. इतकं कन्व्हिक्शनने काम केलंय क्षितिशने. मग तो लाल चिखलचा रा हे मी हे मी जेन्युअनली म्हणते, अजिबात हे काही भपावगिरी नाही.
हो, मी ऐकतोय ना मग.
हा, की लाल चिखलचा रॅप असू दे, त्याची सुरुवात असू दे. आत्ता पण ट्रेलरला दोनदा आपण लाल चिखल रॅप ऐकला, डोळ्यात पाणी आलं होतं प्रत्येकाच्या, कारण की तेवढ्या इंटेन्सली सरांनी तो केलाय आणि सरांनी तो शूटही केलाय आणि सरांनी तो गायलाही आहे. त्याच्यामुळे अ, अ, खूप खूप congratulations Kshitish.
Yes, congrats to us.
तुला कसं वाटते तुझी पहिली फिल्म ॲज अ लीड म्हणून आता रिलीज होणार आहे?
ते कसं आहे, इतके दिवस गुलदस्त्यात असतं सगळं, आपलं आपलं चाललेलं असतं स्टुडिओत, अरे छान हा सीन थोडा असा वगैरे. ते आता आपलं पिल्लू आपण असं
पण तुम्हाला आधी माहित नसतात तुम्हाला की ते सीन्स कसे लागणार आहेत किंवा
काय ऑफकोर्स माहित असतात. मग आपण काय असं काय विचारते,
हो, म्हणजे
म्हणजे तो म्हणला की माहित ना, तो गुलदस्त्यात असतो.
स्क्रिप्ट वाचतो ना, स्क्रिप्ट गुलदस्त्यात म्हणजे लोकांसमोर नसतं ना, तर आपण असं आपलं पिल्लू सोडतो असं आता की आता तू चाल, तसं आहे ते ट्रेलर रिलीज होणं ही गोष्ट.
मी म्हणते, दिसताना कसे असणार
फिल्म त्याचा एपिटोम आहे. पण खरंच आत्ता असं एकदम लोकांनी सगळं पाहिलं, त्यामुळे मी ही शेजारी बसली होती, मी असा बसलो होतो <laughs> पहिल्यांदा ट्रेलर दिसलं की काय वाटतंय, कसं वाटतंय, लोक काय रिॲक्ट होत आहेत. हा मग जरा मी मोकळा झालो की लोकांना आवडतंय, हसतायत, रिॲक्ट होत आहेत, टाळ्या वाजवत आहेत. तर आनंदच झालाय, खूप आनंद झालाय. आणि या प्रोसेसला ना एक सलगता मिळाली. आम्ही आत्ता ऑक्टोबरमध्ये शूट केलं, नोव्हेंबरमध्ये डब केलं, एडिट केलं, डिसेंबरमध्ये प्रमोशन केलं, आज जॅनमध्ये रिलीज, असं.
प्रमोशनला सुरुवात.
त्यामुळे आम्ही त्या फ्लोमध्ये असतानाच हे येत आहे ना, त्यामुळे मी ते फिल्ममधनं बाहेर पडायच्या आत ती बाहेर येते याचा मला फार आनंद आहे.
किती छान. पण एखादा सीन असा होता का की जो तुम्हाला ऑन the spot सांगितला गेला, ती एक्सप्रेशन्स किंवा ती एक काय म्हणतात ते खूप खरेपणा तो जो त्या अभिनयामधला असतो की ते त्या क्षणी ते यावं याच्यासाठी तुम्हाला एखादा सीन असं कधी झालंय शूटच्या वेळेस की तो तुम्हाला त्याच वेळेस सांगितला गेला?
<laughs> डान्स डान्स मला कल्पना नव्हती भेटणार कधी नवर या गाण्यावर डान्स असणार याची मला कल्पना नव्हती.
सांग सांग.
पण आयत्याला राम सर आमचे आले आणि ऐक ना क्षितिश, आपण आहे ना आपण डान्स एक कोरिओग्राफी केलेली आहे, त्यामुळे असं करून त्यांनी मला ते शेतात नाच, विहिरीवर नाच, नदीत नाच असं सगळं करायला लावलं. आणि मी मला डान्स नाही आवडत, मी नाही करत डान्स. हो, thank you thank you.
exactly, तू चांगलं केलंय.
पण ते माझं म्हणजे आता काही नट असल्यामुळे चला करायचं असं आहे ते, पण म्हणजे मी ते <laughs> मी डान्सर नाही. तर ते माझ्यावर पडलेला तो बॉम्ब होता आणि असं झालं अरे डान्स, अरे काय आपण काय करतोय असं मला झालं होतं, मग आपल्याला जमेल का वगैरे, पण ते थ्रू झालंय.
नाही, पण अजूनही काही की विनोदजींना असे बरेच सीन सुचतात की अं, अं, क्षितिजी क्षितिजी हे हे आपल्याला बोलायचं आहे, हे आपल्याला बोलायचं आहे.
<laughs>
तर आमचाच एक सीन आहे जेव्हा अं, तो सोपा होता एकदम एकदम असे बोलण्यातले संवाद होते सगळे, आणि अचानक एक मोठा मोनोलॉग विनोदजींनी आणून दिला क्षितिजींच्या हातात की हे ऍड झालंय. म्हणलं अरे हे काय सगळं आहे, माझं पाठ नाही, आता सीन लागतोय, आता शूट करायचंय, कसं बोलू मी? आणि पहिलं त्याचंच लावलं क्लोज, आणि तो हे झालेलं की अरे, आणि ते सगळे थोडे अलंकारिक भाषेतले किंवा थोडे जड मराठीतले शब्द असे, आणि अ, त्यात अ, त्याच्या त्या अ, काय म्हणता येईल गावाकडच्या टोनमध्ये ते सगळं घ्यायचं होतं, ते प्रेमात पण घ्यायचं होतं, पाठांतर पण करायचं होतं. ते डायलॉग बघून मला तसं झालं की क- क- हे कधी करणार आहे आता क्षितिश? पण तो सीन बघताना हे वाटणारही नाही की हे संवाद त्याला आत्ता दहा मिनिटांपूर्वी मिळालेत. त्याच्यामुळे हे त्याच्या बाबतीतच खूपदा घडलंय आणि त्याने त्याच्यावरती दर परीक्षेत तो पास होत गेलाय, त्याच्यामुळे त्याचंच जास्त कौतुक आहे यासाठी.
क्या बात आहे. बरं, सिनेमाबद्दलच्या गप्पा होतीलच, पण कलाकारांच्या पलीकडचा एक माणूस काय असतो तो कलाकार सोडून, हे जाणण्याचं प्रेक्षकांना कायम एक उत्सुकता असते. तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्याची तुम्हाला पट्टापट आणि खरी खरी उत्तर द्यायचे आहेत. ठीक आहे? विचार करतोय काय प्रश्न येते.
तो मॅजिशियन आहे, तो गेस, तो ऐकेल तुझे प्रश्न.
ओके सर, रेडी आहात तुम्ही? ओके, बरं. आमच्यासारख्या शहाण्या माणसाने तुमच्या दोघांपैकी कोणाच्या गाडीमध्ये बसायला नाही पाहिजे?
माझ्या लोक माझ्या गाडीत बसायला घाबरतात.
का?
त्यांचं असं म्हणणं आहे की मी रॅश चालवतो, पण मी नाही चालवत, मी अतिशय सेफ चालवतो. पण माझ्या
बरं, जर का दोघं जण ट्रेनमध्ये गेलात आणि तिथे कोणाशी तरी वाजलं तुमचं, दोघांपैकी जिंकून बाहेर कोण येईल?
अर्थात तू, अर्थात तू. वाद जिंकणं दुसरं कोण करू शकतं?
अरे बापरे. हो, मी करू शकते की तो हो बाई बाई तू बरोबर बाई जा जा असं करू शकतो.
जर का बार्गेनिंगसाठी कोणाला पाठवलं तर सगळ्यात जास्त बार्गेनिंग पटकन पाच मिनिटात करून कोण येऊ शकतं?
मी करू शकते.
तीच असेल.
मी कर मला तुझा अ- अंदाज नाही या बाबतीत, पण मी करू शकते.
नाही, मी नाही करू शकत.
पण वादा बाबतीत अ, हाही काही कमी नाही, त्यामुळे जर अ, स- तो म्हणजे काय म्हणतील बरोबर असेल ती गोष्ट तर दाते पण जिंकून येईल.
हो, हे खरंय. पण नाही, हा दुसरं आता काय विचारलंस तू? बार्गेनिंग ना? नाही, मला जमत नाही, ते जमत नाही. मी लय खर्च असे उगाचच्या उगाच केलेत, काही दर सांगतात आणि मी ते करून येतो, मला नाही जमत. पण मी भाजी विक्रेत्यांकडे कधी बार्गेनिंग करत नाही, कधीच नाही करत. आणि ते आमच्या सिनेमातही मी त्या रॅपमध्ये ओळही आहे की एम आर पीवर मॉलमध्ये शॉपिंग करता राव आणि दहा रुपयाच्या भाजीसाठी जीव जातो तुमचा.
जीव जातो
तुम्हाला वाटेल रे की ही कोथिंबीर जुडी वीस रुपयाला कशी असेल, पण आता ठीक आहे यार, म्हणजे वीस रुपये काय मग ठीक आहे, तीन हजार बिल करतोच ना आपण, वर वीस रुपये कॅरी बॅग देतो ना मॉलमध्ये, मी तरी नाही.
आपण झोमॅटोवर ऍडिशनल टॅक्सेस किती सहज देतो स्विगी झोमॅटोवरती, पण आपण पन्नास रुपयाची भाजी, खरं तर पन्नास रुपयात एवढी भाजी येते, पण त्याचं आपल्याला काही कौतुक नसतं.
हा मग
जर का एकमेकांबद्दल एक अफवा पसरवायची असेल तर ती कोणती पसरवायला आवडेल?
अ,
मी ऑन होऊ शकतो, पण ती मला परवानगी देणार नाही,
तू तू सांग पहिले.
नाही सांगणार.
अरे दुसरी कुठली जी वाटते ती सोडून.
हे बघ, एवढंच म्हणीन, तुम्ही सगळे प्रियदर्शिनीला विविध ठिकाणी काम करताना बघत असता, तुम्ही तिच्या इतर ठिकाणी मुलाखतीही ऐकत असता, पडताळून बघा काही सापडतंय का हाती लागत.
अ, मी दातेबद्दल ही अफवा पसरवेन की तो कितीही नाही म्हटला तरी सुद्धा फिल्मच्या शेवटी त्याचा एक वेगळा डान्स नंबर आहे जो एंड क्रेडिट्सला आपल्याला दिसतो, जो प्रेक्षकांना एंड क्रेडिट्सलाही थांबवून ठेवेल थिएटरमध्ये, असा डान्स नंबर आहे.
Dance number
आणि आणि म्हणून तो हे वेगळं सांगतो की मला नाचता येत नाही.
येत नाही.
good good good,
दोघांपैकी राग कोणाला पटकन येतो? चिडका बिब्बा. होय? काय दोघं सांगता?
okay, wow, nice.
ठीक आहे, तो आहे.
आम्ही कधी एकमेकांना फार चिडताना पाहिलं नाहीये, त्याच्यामुळे माहित नाही असं. तसे बरेच संयमी आहोत आम्ही, नट म्हणून पण आणि हे पण.
पण प्रमोशन चालू राहिली तर येईल ती वेळ.
खूपच खरं उत्तर आहे
हो हो अरे निश्चित
<laughs> पण हो, काय, अ, येऊ शकतो राग, येऊ शकतो पटकन.
येऊ शकतो राग, खिट्टी सरकते पटकन.
ज्यावेळेस पहिल्यांदा भेटलात दोघं जण, मला वाटतं तुमचं हे पहिलंच एकत्र काम असं पहिलंच आहे ना, तर त्यावेळेस पहिलं एक एकमेकांबद्दलचं इम्प्रेशन काय असतं किंवा आपलं एक पहिलंच की हा असं असेल का, तशी असेल का, असं काय असतं, असं काय आलेलं पहिलं?
नाही खरं म्हणजे मी उगाच काही टाइमपास मध्ये उत्तर देत नाही बसणार आहे. खरंच काही नव्हतं माझं निराळा इम्प्रेशन, म्हणजे जे होतं तसंच झालं. म्हणजे मला ती कायमच कलाकार म्हणून आवडायची. आणि आमच्या मुख्य काय आहे, काम करायच्या आधी आमच्या गप्पा खूप झाल्या.
अच्छा,
आम्ही असे मित्र आहोत आधीपासून, त्यामुळे गप्पा खूप झाल्यात आणि त्यामुळे कम्फर्टमध्ये होऊन गेले सीन्स, काही असं निराळं नव्हतं.
फर्स्ट इम्प्रेशन नव्हतं.
हे सेम, काहीच असं फर्स्ट इम्प्रेशनचा मोमेंटच नाही आहे काही, कारण की माहीत असलेल्या व्यक्तीचं काय फर्स्ट इम्प्रेशन होणार आहे. तर आम्हाला तर हेही आठवत नाही की आम्ही पहिल्यांदा कधी भेटलो आणि कधी आम्ही एवढे चांगले मित्र झालो, हे हे आठवतच नाहीये.
हो ग,
तर कशी सुरुवात झाली काय माहिती, पण कधीच फर्स्ट इम्प्रेशन झालंच नाही बहुतेक कधी.
एकदा काहीतरी मी आलो होतो आणि तू मासे केले होतेस आरतीच्या घरी, मी बहुतेक तेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो होतो.
हो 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 तेव्हाच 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 तू आमच्या घरी घरी आला होतास तेव्हा आम्ही, पण तेव्हाही आम्ही एकमेकांना ओळखत होतो समहाव. सो तेव्हा असं फर्स्ट एन्काउंटर असं झालं नाही, आम्ही थेट मैत्रीमध्येच बोलायला लागलो.
एकमेकांमधली एक अशी गोष्ट जी तुम्ही अप्रिशिएट करता आणि ती तुमच्यात नाहीये पण ती तुम्हाला अडॉप्ट करायला आवडेल.
अं, त्याचं कन्व्हिक्शन, अवघड संवादांमधलं त्याचं सहज बोलण्याचं कन्व्हिक्शन हे धन्य आहे दाते, हे मला अडॅप्ट करायला आवडेल, कारण मला ते खूप कठीण वाटतं. माझ्या तोंडून ती वाक्य अ, तेवढी सहज येत आहेत का असं मला खूप प्रश्नचिन्ह पडतं. सो ते हे कन्व्हिक्शन मला ह- हवंय.
आम्ही अजून कधी स्किट फॉर्ममध्ये रेग्युलर काम केलेलं नाहीये. ती हास्यजत्रेमध्ये ज्या पद्धतीने काम करते ते मला वाटतं की मला त्या एनर्जीने आणि त्या कन्व्हिक्शनने काम करता यावं. मग I don't know, कदाचित हात घातल्यावर ते थ्रू होईल, पण कदाचित मग I am sure ते खूप अवघड आहे. मग त्याला रुळायला वेळ लागतो याबद्दल मला खात्री आहे. तर अजून मी काही त्याला हात घातलेला नाही, पण जेव्हा हात घालीन तेव्हा असं नक्की वाटेल की ही करते त्या एनर्जीने करता यावं आपल्याला काम.
ये ये प्रमोशनला ये. <laughs>
घ्या मला स्किटमध्ये
बरं, दोघांपैकी वात्रटपणा जास्त कोण करू शकतं?
क्षितिज.
मीच असं नाही, ती तिने सांगितलं पाहिजे म्हणजे काय ते.
सांगायचं तुला काही?
काही सांगायची गरज नाही. आता हे जे मिशा पिळणं होतं हा प्रश्न विचारल्यावर, हा वात्रटपणाच आहे.
हे बघ काय, माझ्या मित्राची एक कविता,
चल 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 चल.
नाही, आता ऐकायचंय.
माझ्या मित्राची एक कविता आहे, नचिकेत जोग म्हणून मित्र आहे माझा, त्याने ती फार वेगळ्या कॉन्टेक्स्टने लिहिली आहे. ते त्याची दोन ओळी अशा आहेत, रमण्यात वेळ जावा इतकाच खेळ आहे. ते आपण काहीतरी टाइमपास करत राहायचं, वात्रटपणा करत राहायचा, एक म्हणजे काय आपली आपली करमणूक होते ना, असा विषय.
वा वा. हो हो हो, हे पण आहे, आपली आपली करमणूक हे करत असत.
हे कळलंय, करमणुकीचे ते टॅलेंट कळलंय त्या दिवशी वेगळंच.
कधी अरे हो, क्रेझी झालाय तो.
विसरतोयस तो इंटरव्ह्यू तू हिलाच दिलेलास.
आठवतोय ना, आपण खूप टाइमपास केला त्यात.
बरं,
तो बघा जर पाहिला नसेल तर आणि
त्याचं पण प्रमोशन केलं आम्ही इथून.
टाइमपास करा आयुष्यात.
मला खूप मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. Thank you so much. आणि या फिल्मसाठी आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.